नमस्कार मंडळी, आज ना एक आगळी वेगळी पद्धत वापरून आपण मटर मसाला पुरी बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. हे पुऱ्या नुसत्याच खायला अशा मस्त लागतात. अप्रतिम चवीच्या पुऱ्या रेडी केल्या होत्या मी इथं. बऱ्याचदा आपण पुऱ्या बनवतो पण साध्या सुध्या पद्धतीने बनवतो. माझ्या पद्धतीने बनवलात तर भाजी बनवण्याची सुद्धा गरज नाही. अशाच पुऱ्या ह्या खायला खूप टेस्टी लागतात. मार्केटमध्ये असे फ्रेश मटर आलेले आहेत, तर मटर मसाला पुरी नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बघू शकताय जास्त वेळसुद्धा अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या राहतात ह्या. तर अप्रतिम स्टफिंग भरून आतमध्ये मी या पुऱ्या बनवलेल्या आहेत. चव खूप छान लागली होती, नक्की विश्वास ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदा नक्की ट्राय करा म्हणजे तुम्हाला समजेलच की किती टेस्टी झाल्या होत्या ह्या पुऱ्या. सगळ्याच पुऱ्या अशा टम्म फुगून आल्या होत्या. तर बघू शकताय मस्त अशा पुऱ्या बनवण्यासाठी आता आपण इथं फ्रेश वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या मी, ते पाव किलोच आणल्या होत्या. तर ते सोलून अशा पाऊण वाटी इतक्या झाले होते. तर बघू शकताय मी एका कढईमध्ये आता याला काढून घेत आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे या श मटारला. तर आता इथं एक ते दीड वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं मी. तर इथं पाणी घालून घ्यायचं आहे, गॅस ऑन करायचा आहे आणि याला एक तीन ते चार मिनटापर्यंत याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. मटर असा म मऊसूत झाला पाहिजे असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता मटारच्या दाण्यांवर अवलंबून आहे, शक्यतो द जर निबर असतील तर त्याला जास्त वेळ लागू शकतो. तर मटर आपला शिजत आहे तवर आपण इथं पीठ मळून घेऊया पुऱ्यांसाठीचं. तर आता इथं छोटा कप घेतलेला आहे, तुम्ही वाटीसुद्धा घेऊ शकताय. तर त्या एका कपाने मी एक कप मैदा घेतलेला आहे, पाऊण कप इतकं त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता इथं बघू शकताय मी बेसनचं पीठ वापरत आहे. पुऱ्या करतोय म्हणल्यावर बेसनचं पीठ वापरल्याने थोडंसं कलर एकसारखा येतो तळल्याच्या नंतर पुऱ्यांना. स आता इथं ओवा घालून घेत आहे. आणि आपलं जे साधारण तेल असतं, गरम न केलेलं तेल आहे हे, तर ते तेल घेतलेलं आहे. तेलाचं मोहन घालायचं आहे दोन चमचे याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. मऊ खुसखुशीत पुरी होते तेलाचं मोहन घातल्याने. तर बघू शकताय मी अगोदरही तुम्हाला दाखवलेलीच आहे पुरी कशी टम्म फुगलेली होती ते, आणि खुसखुशीतसुद्धा झाली होती. आतली स्टफिंगसुद्धा अशी मस्त भरली गेली होती. तर हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या कणाकणाला असं तेलाचं मोहन लागलं पाहिजे असं आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. थोडं थोडं पाणी घालून आपण आता घट्टसर डो मळून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त सैलसर मळून घ्यायचा नाही. तर बघू शकता इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे थोडं थोडं पाणी घालून. आता एक कप पाणी घेतलं होतं, त्याच्यामध्ये फक्त तीन ते चार चमचे पाणी उरून उरलेलं आहे. तर पिठाच्या ह्याच्यानुसार कमी जास्ती एक दोन चमचे होऊ शकतं इथं पाण्याचं प्रमाण. तर आता इथं बघू शकताय मी तेल घालून घेतलेलं आहे एक चमचा याच्यावर अंदाजे. तर आता त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे पिठाला आणि याला एक भिजत ठेवायचं आहे, वरती झाकण ठेवून याला भिजत ठेवणार आहोत. पीठ भिजत आहे. आता आपण स्टफिंग बनवून घेऊया. आता तीन ते चार मिनटं आपल्याला हे मटार शिजून झालेले आहेत. तर आता एक मटार असा घ्यायचा, थंड करून घ्यायचा हातावर आणि मॅश करायचा आहे हाताने. तर मॅश केल्याच्या नंतर असा मऊसूत झाला पाहिजे मटार आपला. बघू शकताय मऊसूत झालेला आहे. आता याला आपण एका चाळणीवर काढून देणार आहोत. शक्यतो याच्यामध्ये पाणी नाही ठेवलं पाहिजे. तर गॅस बंद करून घेतलेला आहे मी. आणि आता इथं बघू शकताय मी एक चाळण घेतलेली आहे, त्या चाळणीवर हे मटार ओतून देत आहे. याच्यामधलं पाणी सगळं निघून जाईल म्हणून चाळणीवर ठेवलेलं आहे. शक्यतो परत एकदा सांगते, मटारमध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. तर सुख सुख करून घ्यायचं आहे याला किंवा थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपण याला मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता इथं बघू शकताय मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे मटार टाकून द्यायचे आहेत. थंड करून घेतलेले आहेत, पाणी याच्यामध्ये अजिबात राहिलं नाही. थंड झाल्याच्या नंतर आपोआप पाणी हे होतं, सुकलेलं सुकल्यासारखे होतात मटार सगळे. एक चमचा धने घातलेला आहे, धन्याने खूप छान टेस्ट येते. तीन ते चार मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्तीच करू शकताय तुम्ही. आता इथं पाऊण चमचा इतकं मी जिरे घालून घेत आहे. सगळं मी मटार वाटते वेळेसच घालून घेतलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा याच्यामध्येच टाकून घेतलेली आहे मी. तर हिरवी मिरचीच वापरत आहे मी. तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा याच्यामध्ये वापरू शकताय. तर मी फक्त हिरवी मिरची वापरलेली आहे इथं, लाल तिखट वगैरे काही वापरलेलं नाही. मस्त असं पिठाळ होईपर्यंत आपल्याला चमच्याने फिरवून फिरवून याच्यामधलं एकजीव करत करत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय कसं वाटून घेतलेलं आहे मी इथं. आता इथे गॅ गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. थोडंसंच तेल घालायचं आहे, दोन चमचे घातलं तरी चालेल. आता या चमच्यामध्ये तेल गरम होण्याच्या अगोदरच आपल्याला याच्यामध्ये बेसनचं पीठ घालायचं आहे. जे काही पाण्याचा अंश राहिला असेल त्या मटारमध्ये वाटलेल्या तर ते ॲब्झॉर्ब होण्यासाठी मदत होते, म्हणून मी इथं बेसनच्या पिठाचा वापर केलेला आहे. खमंग असं बेसन भाजून घ्यायचं आहे म्हणू शकता आपल्याला. आणि बेसन भाजल्याच्या नंतर कलर चेंज झाला की लगेच आपण याच्यामध्ये जे मटार वाटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि एकजीव करत राहायचं आहे. कमीत कमी पाच ते सहा मिनटं याला एकजीव करत राहायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. लक्षात असू द्या, आपण अगोदरही मटार शिजवते वेळेस मीठ घातलं होतं, आत्ता आपण थोडंसंच घालत आहोत. तर बघून घालू शकताय तुम्ही, थोडंसं चाटून वगैरे बघू शकता याला किंवा खाऊन बघू शकताय म्हणू शकताय. तर आता याला असंच परतत राहायचं आहे. पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आता परतून. तर बघू शकता इथं मी एक प्लेट घेतलेली आहे छोटी, तर त्याच्यामध्ये काढून द्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करायचं आहे. स्टफिंग जरी तुम्हाला थोडीशी दिसत असेल पण खूप छान साऱ्या पुऱ्या होतात त्याच्यामध्ये. तर तुम्हाला पुढं चालून मी दाखवणारच आहे किती गोळे बनतील याचे पुऱ्यामध्ये स्टफिंग भरायचे. तर बघू शकता असं पसरवून द्यायचं आहे, लवकर थंड होतं म्हणून. तर आता याला थंड करून घ्यायचं. बघू शकताय थंड झालेलं आहे. आता थोडे थोडे गोळे घ्यायचे आहेत, असे चमच्याने घेऊ शकताय किंवा हाताने घेतलं तरी चालेल. आणि याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सगळेच आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे पुरीचा जेव्हा उंडा भरतो आपण तेव्हा सोपं जाईल आपल्याला. तर छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊ शकताय. आता पुरीचा आकार तुम्ही किती मोठा करणार आहात त्याच्यावर अवलंबून आहे गोळ्याचा आकार पण किंवा गोळा बनवायचा पण. तर बघू शकताय मी इथं छोटे छोटेच असे गोळे बनवून घेत आहे. याचे सगळेच अशाच पद्धतीने बनवलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. पीठसुद्धा आता इथं भिजून झालेलं आहे. आता मी तुम्हाला पुरी कशी बनवायची किंवा पुरीचा पहिला उंडा कसा बनवाय बनवायचा ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता बघू शकताय असं छोटा गोळा घ्यायचा आणि हा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पसरट करून घ्यायची आहे लाटी केल्यासारखी आपल्याला. आणि त्याच्यामध्ये हा मटारचा उंडा जो बनवलेला आहे स्टफिंगचा तो भरून घ्यायचा आहे. तर पोळीचा उंडा कसा भरून घेतो आपण तसा भरून घ्यायचा आहे. आणि वरची बाजू अशी मिळती घ्यायची आहे आणि चिपकावून घ्यायची आहे म्हणू शकताय. तर सर्वात अगोदर आपण गोळे बनवून घेतले, त्याच्यानंतर पुरीचे उंडे बनवून घेत आहोत आपण. तर अशाच पद्धतीने जरा प्रेस करून ठेवायचं आहे याला या ह्याच्या प्लेटीमध्ये. प्रेस केल्याने जे वरची बाजू आपण चिपकावून घेतलेली आहे ते सुटणार नाही तेलामध्ये गेली तरी. तर बघू शकताय दुसरीसुद्धा मी असंच करून घेत आहे. तर पिठाचा प्रमाण आणि गोळ्याचं प्रमाण समानच घ्या, जास्त नाही ना कमी नको. तर बघू शकताय मस्त असं स्टफिंग भरून घ्यायची, पो सम बाजूची मिळती बाजू करून घ्यायची आहे आणि वरती चिपकावून द्यायचं आहे म्हणू शकताय. आणि असं हातानं प्रेस करायचं आहे, थोडंसं प्रेस केलं की ते चिपकतं पीठ सगळं आणि ते पुरी तेलात गेली की फुटणार नाही. थोडंसं दाब देऊन घ्यायचं आहे वरती पुरींना आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. असेच गोळे करून घ्यायचे आहेत, गरम गरमच करून घ्या शक्यतो. आणि इथं मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की मग याच्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. इकडं तेल गरम होत आहे तोवर आपण पुऱ्या लाटून घेऊया. तर लाटून घे घेण्यासाठी मी इथं पोळपाट घेतलेला आहे. तर पोळपाटावर असं कोरडं पीठ लावून थोडंसं पुरीचा उंडा ठेवायचा आणि हातानं शक्यतो सुरुवातीला प्रेस करून घ्यायचा आहे. फक्त दोन ते तीन लाटणे मारून घ्यायचे आहे, त्याला जास्त मा लाटणे मारून घ्यायचे नाहीत. तर जाडसरच ठेवायचं आहे, जास्त जाडसर नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही म्हणू शकता. बघू शकता इथं मी पुरी कशा पद्धतीने आणि कितपत जाडसर ठेवत आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता पुरी लाटून झालेली आहे, इतपतच आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे, नाहीतर जास्त ला लाटलं की आतली जे स्टफिंग आहे ते बाहेर पडते आणि तेलात तळते वेळेस बाहेर येऊन तेलाचं तेल खराब होतं म्हणू शकताय. तर आता इथं तेल गरम झालेलं आहे, मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे, पुरी आतमध्ये सोडून द्यायची आहे तेलामध्ये. मग गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आपल्याला. मोठ्या आचेवर आपण या पुरीला कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलरसुद्धा काढू शकताय, मी हलका सोनेरी कलर काढलेला आहे सगळ्याच पुऱ्यांचा. तर बघू शकताय मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरी आपली म्हणू शकताय. सगळ्याच पुऱ्या अशाच पद्धतीने फुगतात आणि बाकीच्याही पुऱ्या मी अशाच लाटून घेतलेल्या आहेत. एकदमच लाटून घ्यायच्या आणि एकदमच तळून घ्यायच्या. बघू शकताय मस्त अशी पुरी तळून झालेली आहे. सोनेरी रंगावर मी काढून घेतलेली रंगावर काढून घेतलेली आहे. तुम्ही जास्त ब्राऊनसुद्धा करू शकताय. तर बघू शकताय अशाच पद्धतीने आपल्याला पुऱ्या बाकीच्याही तळून घ्यायच्या आहेत म्हणू शकताय. अशाच पद्धतीने लाटून घ्या किंवा अशीच पद्धत फॉलो करून ह्या पुऱ्या बनवलात तर अप्रतिम लागतात, चवीलासुद्धा भन्नाट लागतात, न खाणारेसुद्धा आवर्जून तेलकट खायचा विचार करतील. तर बघू शकताय मस्त अशा पुऱ्या आता आपल्या रेडी आहेत म्हणू शकताय, अप्रतिम लागतात. अशाच पद्धतीने सगळ्याच पुऱ्या मी आता तळून घेणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.